नमस्कार, मी गीता संवत्सर, वय एकोणसत्तर, राहायला मी छत्रपती संभाजीनगरला असते. श्रोते हो, पाच मिनटं आहेत तुमच्याकडे? मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. आठवलं ना Anuradha Rajadhyaksha यांचे यूट्यूबवरील मनाच्या श्लोकांवरचे व्हिडिओ? अनुराधाताईंनी अगदी खरंच पाच पाच मिनिटात समर्थांनी सांगितलेल्या मनाच्या श्लोकातलं तत्त्वज्ञान छोट्या मुलांना इतक्या सहज सोप्या भाषेत समजावलं आहे. व्यवहारातली छोटी छोटी उदाहरणं घेत त्यांनी ते समजावून सांगितलं आहे. हे मला खूप आवडलं, कारण हेच या मुलांचं संस्कारक्षम वय आहे, जेव्हा त्यांना काय वाईट, काय योग्य, काय अयोग्य हे समजावणं, त्यांचा आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन समा सकारात्मक करणं हे आवश्यक आहे. त्यांच्या या ज्ञानयज्ञात आपणही सहभागी व्हावं या उद्देशानेच मी जागतिक स्तरावरील श्लो रामायणाच्या श्लोकांच्या आधारित जी स्पर्धा आयोजित केली आहे त्यात आपला सहभाग नोंदवला. त्यासाठी मी मनाच्या श्लोकातला अकरावा श्लोक निवडला आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे, मनात वाचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. मनाच्या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामींनी आपल्या सर्वांच्या मनाला साथ घातली आहे. आपण मानव आहोत कारण आपल्याला मन आहे, म्हणजे आपल्याला विचार करण्याची क्षमता आहे. कुठलीही कृती करण्यापूर्वी प्रथम आपल्या मनात विचार येतो, मग आपण इंद्रियांना ते आदेश देतो आणि मग इंद्रिय तशी कृती करतात. म्हणजे विचार चांगला असेल तर कृत्य चांगलं, विचार चांगला नसेल तर कृत्य वाईट. आणि म्हणूनच चांगला विचार करायला आपल्या मनाला शिकवायला हवं. रामदास स्वामींनी मनाच्या श्लोकांमधला मनाला काय कर, काय करू नको हे सांगितलं आहे. अकराव्या श्लोकामध्ये त्यांनी या जगात जगी सुखी हो कोण आहे असा प्रश्न मनाला विचारला आहे आणि सुखी होण्यासाठी काय करावं लागेल या संदर्भात मनाशी संवाद साधला आहे. आयुष्यात सगळ्यांना सुखी व्हायचं असतं, हो ना? पण मग सुख नक्की कशात असतं? आपल्याला जे हवं असेल ते मिळालं की आपण सुखी होतो, आपल्या इच्छा पूर्ण झाल्या की आपल्याला आनंद होतो. आणि या इच्छा कुठे तयार होतात? आपल्या मनात. साधारणपणे पाहिलं तर पूर्ण कोणी सुखी आपल्याला माणूस दिसत नाही. कारण काय? कारण आपल्या इच्छाच अगणित असतात. एक पूर्ण झाली की दुसरी तयार असते. आणि म्हणून या श्लोकामध्ये समर्थ मनाला विचारतात आहे की विचारी मना तूची शोधून पाहे, तूच विचार कर जगी सर्व सुखी असा कोण आहे. समर्थांनी इथे प्रश्न आणि उत्तर असं दोन्ही सुंदर शब्दात या रचनेमध्ये मांडलं आहे.
प्रथम सुखी कोण आहे? पहिला प्रश्न. असा प्रश्न करत कुणीही नाही असं त्यांनी मनाला सांगितलं. हे मना, तुझी अपेक्षांची इतकी यादी न संपणारी आहे की तू कधीच सुखी होऊ शकत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे आपल्याला इच्छांना आपल्याला लगाम घालायला पाहिजे, हे समर्थ आपल्याला इथे सांगतात आहे. विचारे मना तुझी शोधून पाहे, या ओळीत ते मनाला आव्हान करतात आहे की तुझ्या नीरक्षीर विवेकाचा वापर करून तू सुखी माणूस शोध. त्यांच्यातल्या कोणत्या गुणामुळे, म्हणजे इथे त्यांना मनात समाधानी वृत्ती सांगायची आहे, तो तो माणूस सुखी झाला आहे बघ, तुला कळेल, आणि मग तू जर त्याचं अनुकरण करशील तर हे मना तू पण सुखी होशील. आणि म्हणून अशा पद्धतीने मनाला समाधानी वृत्तीकडे समर्थ वळवतात आहे. पुढल्या ओळींमध्ये मनात पाचिरे पूर्व संचित केले तयासारिखे भोगणे प्राप्त झाले. यात तर समर्थांनी आपल्याला गीतेतला कर्मयोग सांगितला आहे, पेराल तसं उगवेल. आपल्याला आपल्या कर्माप्रमाणे फळं मिळतात. मग आपलं कर्म चांगलं व्हायचं असेल तर, आपल्याला चांगलं वागायचं असेल तर आपल्या मनात चांगले विचार आले पाहिजे. आपण जर दुसऱ्यांचं चांगलं केलं, सत्कर्म केलं तर आपल्याला एक प्रकारचा आत्मिक आनंद मिळतो. थोडक्यात समर्थ सांगतात की सुख आणि आनंद ही मानसिक अवस्था आहे, म्हणून मनाला समाधानी राहायला शिकवलं पाहिजे, विवेक विवेकाने वर्तन करायला शिकवलं पाहिजे, सत्कर्म करायला शिकवलं पाहिजे, म्हणजे आपल्याला सुखी होता येईल. आपण एक उदाहरण पाहू. समजा एखादा शैक्षणिक शिष्यवृत्ती आहे जी एक तर तुम्हाला मिळेल किंवा एकच शिष्यवृत्ती आहे किंवा एक गरजू मुलगा आहे त्याला ती मिळू शकते. समजा ती शिष्यवृत्ती तुम्हाला मिळाली तर अर्थातच तुम्ही सुखी व्हाल, तुमची इच्छा पूर्ण होईल. पण समजा ती नाही मिळाली तर दोन गोष्टी होऊ शकतात. एक तर तुम्ही दुःखी व्हाल मिळाली नाही म्हणून, किंवा कदाचित तुम्ही जर असा विचार केला की हरकत नाही, गरजू मिळायला मिळाली त्याचं चांगलं होईल, तर तुम्हाला एक आत्मिक समाधान मिळेल, आनंद मिळेल. म्हणजे तुम्हाला आनंद मिळेल का दुःख मिळेल हे तुम्ही कशा पद्धतीने विचार करता यावर अवलंबून आहे. आणि म्हणून मनाला या श्लोकामध्ये त्यांनी समाधानी आनंदी राहण्याची सवय लाव तर तुला दुःख होणार नाही असं सांगितलं आहे. आणि ही समाधानी वृत्ती ठेवणं आणि सत्कर्म करणं हेच या श्लोकाद्वारे समर्थ आपल्याला शिकवतात आहे, जो की आपला सुखी होण्याचा एक मार्ग आहे. धन्यवाद.